नमस्कार, मी आशुतोष टिळक आणि ह्या व्हिडिओचं खरं तर थोडासा आउटसायडर आणि थोडासा स्पेशल हा व्हिडिओ मी बनवला आहे. न्यूज न्यूज अमेरिकेच्या निवडणुकीला ऑफिशियली सुरुवात झालेली आहे असं म्हणता येईल, कारण रिपब्लिकन पक्षाची पहिली कॉकस पार पडली. अपेक्षेप्रमाणे Donald Trump यांना त्याच्यामध्ये यश मिळालं. चाळीसपैकी जे माझ्या कानावर न्यूज येते आहे त्याप्रमाणे चौदा डेलिकेट्स त्यांना मिळाले आहेत. आणि या सगळ्यामध्ये एक एक अजून हायलाइटेड गोष्ट अशी आहे की आयोवा हे राज्य खरं तर थोड्याफार प्रमाणावर रॉन रॉन डिसँटिस किंवा रॉनल्ड जॉन डिसँटिस यांना सपोर्ट करणारं राज्य असायला हवं होतं. त्याच्यामध्ये रॉन डिसँटिस यांना थप्पड पडली आहे, थप्पड पडली आहे असंच म्हणावं लागेल. हे हे घडलंय मुळात. अजून मग याच्यामध्ये हायलाईट काय की भारतीय वंशाचे उमेदवार रामामूर्ती हे विवेक रामामूर्ती विवेक रामस्वामी हे त्यांची माघार झालेली आहे, त्यांनी त्यांचं थांबवलेलं आहे. आणि ते मला जर विचाराल तर थोडंसं त्यांचं स्ट्रेच झालं असं मला वाटेल, परंतु ओव्हरऑल अपेक्षेप्रमाणेच हे गेलं. अगदी अगदी खरं बोलायचं तर जानेवारी महिन्यामध्ये न्यू हॅम्पशायर एन एच हो न्यू हॅम्पशायरच्या राज्याच्या निवडणुकीच्या नंतर Donald Trump यांच्यासाठी देखील पुढची जी वाट आहे ती अजूनही कठीण दिसते आहे. वाट कठीण आहे, पण याच्यामध्ये अजून एक हायलाईट जी M S N B C, अमेरिकेतल्या एम एस एन बी सीने जी एक हायलाईट केली ती की पोल ज्या वेळेला होतात की कॉकस म्हणजे काय असते की एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, ग्रासरूटच्या कार्यकर्त्यांना लिटरली जाऊन विचारलं जातं की तुम्हाला आपल्या पक्षातर्फेचा उमेदवार कोण हवा आहे. कॉकस जी असते ती पक्षातर्फे घेतली जाते, प्रायमरी जी घेतली जाते ती ते राज्य सरकारतर्फे घेतली जाते. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की caucus is a partial thing, कारण एखाद्या उमेदवाराच्या तर्फे त्याचं एखादं ठिकाण प्रेस कॉन्फरन्सच्या टाईप, प्रेस कॉन्फरन्स नाही म्हणता येणार, प्रमोटेड असू शकतं. किंवा फॉर एक्झाम्पल जर मी आता असं ठरवलं की एखाद्या ठराविक राज्याच्या कॉकसमध्ये एखादं हॉटेल समजा घ्यायचं ठरवलं, हॉटेलमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवायचं ठरवलं आणि ते हॉटेल जर एखाद्या ठराविक उमेदवाराच्याशी रिलेटेड असेल तर अशी येणारी माणसं ही त्याला स्क्यूड असतील. एक्झॅक्टली हे व्हायला लागलं. आणि या सगळ्या सगळ्या निवडणुकीकडे जर मी बघायला लागलो तर एक गोष्ट हायलाईट होते बघा. रिपब्लिकन पार्टीमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे उमेदवार आहेत. रिपब्लिकन पार्टीमध्ये उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आहेत, दुसरं कोणी नाहीच. परंतु असे काही मतदार की ज्यांना डोनाल्ड ट्रम्प यांना मतदान करायचं नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांचे जर तुम्ही मतदार असाल अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे, तर तुम्ही दुसरा कुठलाही चॉईस घेणार नाही. परंतु जर तुम्ही निकी हॅलेंना मतदान करणार असाल किंवा तुम्ही रजिस्टर्ड वोटर आहात रिपब्लिकन पक्षाचे आणि समहाऊ एक रँडम पॉसिबिलिटी जन्माला आली की डोनाल्ड ट्रम्प नाही आहेत, तर मग तुमचं मतदान कोणाला असेल असं जर विचारायला घेतलं तर यातल्या बहुसंख्य लोकांनी जो बायडन हे नाव घेतलेलं आहे. हे एका पोलनी हायलाईट केलं आणि हे थोडंसं शॉकिंग होतं अनेकांना. वय वर्ष साठच्या वरच्या पासष्ट टक्के लोकांचं जो बायडन यांना असलेलं मतदान, आणि हे मतदार कोण आहेत ज्यांच्याकडे हा पोल घेतला गेला, हे बहुसंख्य माणसं हे रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे मी रिपब्लिकन पार्टीचा कार्यकर्ता आहे, मला विचारलं की तुमची पहिली चॉईस काय, मी सांगितलं डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प हे जर नाही आले तर जो बायडन फायनल. हे कसं काय? आणि अजून अजून एक अजून एक मस्त क्रिटिकल चॉईस त्याच्यामध्ये होते आहे, डोनाल्ड ट्रम्प वर्सेस दुसरं जर कोणी आलं, जो बायडन समजा आले नाहीत तर डोनाल्ड ट्रम्प कदाचित जिंकू शकतात. परंतु एक पॉसिबिलिटी मी अशी घेतली की डोनाल्ड ट्रम्प यांना काढून बाजूला ठेवून दिलं, निकी हॅलेंना पुढे सरकवलं. हो, निकी निकी हॅले पण भारतीय वंशाच्याच आहेत. इनफॅक्ट त्यांच्या आई पंजा पंजाबी आहेत असं मी ऐकतो आहे, मला पण एक्झॅक्ट माहीत नाही आहे, पण ते वंशाचे आहेत, त्यांचा जन्म तिकडचा आहे, हे मान्य करावं लागेल. पॉसिबिलिटी जर मी एक अशी ठेवली की डोनाल्ड ट्रम्प यांना काढून टाकलं आणि निकी हॅलेंना पुढे सरकवलं, तर जो बायडन यांच्या हारायची पॉसिबिलिटी वाढते. का? कारण अमेरिकेच्या मतदारांना कंटिन्यू ही फाईट नको आहे. हे आधी एकदा झालं होतं अमेरिकेच्या इतिहासामध्ये आणि त्यावेळेचे निकाल जर मी कम्पेअर केले तर अशा पहिल्या निवडणुकीमध्ये जो माणूस हरतो तो पुढच्या निवडणुकीमध्ये जिंकतो. डोनाल्ड ट्रम्प हरले होते, आता हरायचा टाइम हा जो बायडन यांचा आहे. आणि काहींचं पॉसिबिलिटी तर ते अशी पण वर्तवत आहेत की ही possibility Nikki Haley versus Vice President Biden, V P Miss V P Biden यांची आहे, मॅडम एम व्ही पी यांची ती असणार आहे. सो विवेक रामस्वामी यांच्यामध्ये अजून एक ही जी एक न्यूज होती, विवेक रामस्वामी यांनी त्यांचं थांबवलं, ही या दिवसाची अजून एक मोठी न्यूज होती. आणि या न्यूजकडे मी नेमका कसा बघतो असं जर तुम्ही मला विचारलं की Ashutosh Tilak, how you think about this, माझं असं म्हणणं आहे की विवेक रामस्वामी हे इतक्या पुढपर्यंत आले, मुळात हेच एक शॉकिंग न्यूज आहे. विवेक रामस्वामी यांची कॅम्पेन थोडंसं अलीकडे संपायला पाहिजे होतं. त्यांनी एक त्यांचं हायलाईट केलं, ते गुंतवणूकदार आणि एकूण त्यांचे बिझनेसमन. मुळात असं आहे अनेकांचं मत की डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या त्या सगळ्या डिबेटमध्ये न जाणं इटसेल्फ is somewhat highlighted. मुळात ज्या वेळेला रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांचं दोघांची डिबेट झाली त्याच्या आसपास ख्रिस ख्रिस्टी यांनी त्यातून माघार घेतली. मला असं वाटतं की त्याच्या आसपास कुठेतरी विवेक रामस्वामी यांचं पण कॅम्पेन एका अर्थाने संपलं होतं. आणि अगदी सिरियसली जर तुम्हाला विचार करायचा असेल तर हे निकी हॅले यांच्याबरोबरचं आहे. आणि हे मान्य करावं लागेल की निकी हॅले या बाईंना आर्थिक विषयाची जाण आहे. त्यांच्या म्हणजे एक डिबेट मी ऐकली का कोण जाणे, म्हणजे त्यांच्या डिबेट बघाव्या पण वाटत नाही तो, त्यांच्या डिबेट बघाव्या पण वाटत नाहीत. म्हणजे इन फ्युचर जर तुम्ही बघत असाल निवडणुकीच्या नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या नंतर बघत असाल तर मी मान्य करतो की आज सोळा सतरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या आसपास मी काहीही यातलं बघितलेलं नाही आहे, परंतु मला रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांच्या डिबेट्स बघायला मजा येईल आणि फायनलच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या ज्या काही डिबेट्स असतील त्या या वेळेला बघायला एक मजा येईल. कारण होतं असं आहे की आत्ताचे असलेले ऑफिशियल जे उमेदवार वाटत आहेत जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये झालेल्या डिबेट्स आधीच्या वर्सेस आत्ताच्या, कारण याच्यामध्ये चार वर्षाचं अंतर झालेलं आहे, मधल्या काळामध्ये दोघांचंही वय चार वर्षांनी वाढलेलं आहे.
आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या पण भाषणामध्ये आता चुका हायलाईट होत. मला मला हे अगदी मान्य आहे की जो बायडन हे म्हातारे झालेले आहेत आणि अमेरिकेच्या इतिहासातले कदाचित सगळ्यात म्हातारे राष्ट्राध्यक्ष म्हणून ते फार ब मोठा काळ राहतील, काही नाही आहे. परंतु मला जर तुम्ही असं विचाराल की he is a old or efficient, माझं असं म्हणणं आहे की जो बायडन हे एक एफिशियंट प्रेसिडेंट आहेत. He is one one efficient person. त्याचं कारण पण मी सांगतो की ज्या प्रकारे डेट सेलिंगला जो बायडन यांनी हाताळलं ते काबिले तारीफ होतं की बराच काळ रिपब्लिकन पक्षाच्या लोकांच्याकडे काहीही जाऊन बोलायचंच नाही, चुपचाप बसून राहायचं. ना ठीक आहे, या तुम्हाला काय बोलायचं ते बोला. आणि अशा वेळेला बोलणी चालू करायची ज्या वेळेला ही माणसं स्वतःच पॅनिक व्हायला लागतील. हे एक फार मोठी गोष्ट होती. आणि मला असं वाटतं की व्हाईस प्रेसिडेंट कमला हॅरिस या ज्या बाई आहेत ना, ह्या अजून एक स्ट्रॉंग पर्सन आहेत. म्हणजे इन फ्युचर जर यातल्या कोणाला करायचं असेल आजचे V P in future president होण्याचं जे एक, हो म्हणजे अमेरिकेमध्ये असं आहे की व्ही पी हे सक्सेशन लाईनमध्ये असतात. लाईन ऑफ सक्सेशन ज्यांनी काढलं ते अमेरिकेचे नववे दहावे प्रेसिडेंट, त्यांच्या पायी लाईन ऑफ सक्सेशन सुरू झालं. ठीक आहे, माझं असं म्हणणं की या सगळ्यामध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना ते एक पुढचं कॅन्डिडेट ते आहेत आणि अजून जे काय हायलाईट उभे राहतात त्याच्यामधला तो एक आहे की या वेळच्या व्ही पी नॉमिनी कोण असतील. ज्या प्रकारे एक जे वर्तवली जाते आहे पॉसिबिलिटी, डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या प्रकारे माईक पेन्स यांच्या विरोधात जे काय घडलं गेलं, त्यांच्या समर्थकांनी फार हँग माईक पेन्स पर्यंतच्या गोष्टी जाऊन आल्या. एक गोष्ट अगदी क्लिअर आहे की माईक पेन्स हे असणार नाहीत. म्हणजे अगदी खरं बोलतो की व्ही पी नॉमिनी जर परत एकदा माईक पेन्स आले तर मी हार्ट फेलने हॉस्पिटलमध्ये जाईन असंच मला म्हणावं लागेल. का कोणी कोणी का होईल की ज्या माणसाने, ज्याच्या समर्थकांनी तो गॅलो आणून उभा करवला, हँग माईक पेन्स हातामध्ये शस्त्रविस्त्र आणून करवले आणि सरकारची यंत्रणा म्हणजे त्यावेळेचं जे काही मी ऐकलं की काही चाळीस पन्नास फुटावर माईक पेन्स होते आणि त्यांचे बॉडीगार्ड होते म्हणून, नाहीतर माईक पेन्स मेले असते, असं जे एक समोर यायला लागलं ते धोकादायक होतं. आणि त्यामुळे यावेळेचं व्ही पी नॉमिनी खरंच कोण असेल हे एक आहे. पोटेन्शियल व्ही पी नॉमिनी काहींचं एक लाडकं जे मत आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाबतीमध्ये मार्जरी टेलर ग्रीन हे एक नाव असू शकतं. पण जर जनमताचा रेटा डोनाल्ड ट्रम्प यांना बघायचा असेल तर तो रॉन जॉन डिसँटिस असा येतो, कारण डी डोनाल्ड ट्रम्प आणि डोनाल्ड ट्रम्प लाईट असं ते व्हर्जन तयार होतं. हो, रॉन जॉन डिसँटिस यांना त्यांच्या नियमाप्रमाणे ते त्या राज्याचे दोन वेळा गव्हर्नर झालेले आहेत. त्याच्यापुढे आता अजून त्यांचं राजकीय जे काय असणार आहे ते याच बाबतीमध्ये आहे. आणि असं म्हणतात की दोन हजार चोवीसच्या बाबतीमध्ये जरी ते हरले तरी दोन हजार अठ्ठावीसच्या वेळेला ते फार तगडं कॅन्डिडेट म्हणून उभे राहतील, हे अगदी अगदी बियॉन्ड डाऊट खरं आहे, बियॉन्ड डाऊट खरं आहे. म्हणजे अजून अजून क्लिअर जर बोलायचं असेल तर दोन हजार बावीसमध्ये त्यांची निवडणूक झाली, दोन हजार सव्वीसपर्यंत ते आहेत. तिथे ते बाहेर आले की त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवारीची ते करू शकतात, इथपर्यंत ते सगळं झालेलं आहे. त्यामुळे आता नेमकं काय, ख्रिस क्रिस्टी यांचं ते जे काय हॉट माईक जे बाहेर आलं त्याच्यामध्ये असं येतं की आयोवाच्या नंतर कदाचित रॉन जॉन डिसँटिस थांबवू शकतात आणि ही जी लढत आहे रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांच्या मधली, ही खरी निकी हॅले वर्सेस डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये पेटू शकते. सो आत्तापुरता तरी एवढंच बस. माझं लक्ष या सगळ्याकडे अगदी जरूर असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.